ही गोष्ट आहे हैदराबादच्या मेडिपल्ली परिसरातील. कॉलेजचा कट्टा, फ्रेशर पार्टी आणि ते पहिले पहिले प्रेमाचे क्षण. समाला Mahendra Reddy साधासुधा तरुण, त्याच्या आयुष्यात आली बी स्वाती. पहिलं पाहणं, हळूहळू बोलणं आणि मग एकमेकांशिवाय आयुष्याची कल्पनाही न करणं. दोघांनी ठरवलं आपलं प्रेम लग्नात बदलायचं. घरच्यांचा विरोध होता, प्रेम जरा हट्टी असतं. वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आर्य समाजाच्या पद्धतीनं त्यांनी प्रेमविवाह केला. सुरुवातीचे काही दिवस भन्नाट गेले. फोटोशूट, मॉलमध्ये शॉपिंग, मूव्ही, सोशल मीडियावर कपल गोल्स असं लिहिणारे कमेंट्स, जगाच्या नजरेत आदर्श प्रेमकथा. लग्नानंतर वास्तव समोर आलं. भाड्याचं घर, खर्च, जबाबदाऱ्या. स्वातीला घरातली कामं, महेंद्रला नोकरीतलं टेन्शन. पण खरी बेग निर्माण झाली संशयातून. महेंद्रला शंका यायला लागली, बायको कोणाशी तरी बोलते का? मोबाईलवर इतक्या वेळ कोणाशी चॅट करते? माझ्याशिवाय अजून कोणाच्या जवळ आहे का? ही शंका रोज वाढत गेली. वाद वाढले, भांडणं वाढली, राडारोड सुरू झाली. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये तर स्वातीनं विकाराबाद पोलिसांकडे तक्रार दाखल केली, नवरा हुंडा मागतोय. गावात पंचायत बसली. थोडंफार मिटलं, पण महेंद्रच्या मनातले संशयाचं बी कायम राहिलं. स्वाती गरोदर होती, पाच महिन्यांची. आई होण्याचं स्वप्न तिच्या डोळ्यात होतं. पण मित्रांनो, नात्यातील कडवटपणा अजूनही वाढत गेला. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वाती म्हणाली, मी माहेरी जाणार आहे, आईकडे थोडे दिवस राहील. महेंद्र म्हणाला, मी परवानगी देत नाही. वाद पेटला. शेजाऱ्यांनी घरातून आरडाओरड ऐकली. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस महेंद्रच्या डोक्यात शंकेचा भुंगा गुंजत थांबत नव्हता. त्याला वाटलं, ही बायको माझ्या आयुष्यातली समस्या आहे, आज संपवली पाहिजे. रात्री उशिरा भांडणानंतर त्यानं स्वातीचा गळा दाबून खून केला. पण मित्रांनो, इथंच भयानकता संपली नाही. पुरावा नष्ट करण्यासाठी महेंद्रनं कुऱ्हाड काढली. पत्नीच्या शरीराचे तुकडे केले. डोकं, हात, पाय मुसी नदीत फेकून दिलं. धड मात्र खोलीत लपवून ठेवलं. दुसऱ्या दिवशी शेजाऱ्यांना दुर्गंधी जाणवली. काय चाललंय या घरात? लोकांनी चौकशी सुरू केली. महेंद्र टाळाटाळ करू लागला. काही जण म्हणाले, रात्रभर काहीतरी ठकठक आवाज येत होता. तर काहींनी सांगितलं, महेंद्र घरातून मोठ्या पिशव्या घेऊन बाहेर जाताना दिसला. मेडिपल्ली पोलीस घटनास्थळी पोचले. घरात प्रवेश करताना त्यांना लपवलेलं धड सापडलं. पोलिसांना रक्ताचे डाग, फर्निचरवरचे ठसे, सगळे पुरावे मिळाले. महेंद्रला पकडलं आणि चौकशी केली. काही वेळात तो कोसळला आणि म्हणाला, हो, मीच खून केला. हैदराबाद हैदराबादमध्ये खळबळ उडाली. प्रेमातून झालेलं लग्न इतकं भयानक संपलं. लोक सोशल मीडियावर चर्चा करू लागले. न्यूज चॅनलवर ब्रेकिंग न्यूज येऊ लागल्या. फेसबुकवर पोस्ट आल्या, हॅशटॅग जस्टिस फॉर स्वाती.
तज्ज्ञ म्हणाले, संशय हा नात्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. लग्नात संवाद नसेल तर तणाव वाढतो. गरोदरपणात महिलेला आधाराची गरज असते, पण इथं तिला मृत्यू मिळाला. प्रकरण कोर्टात गेलं. स्वातीचं माहेरचं मंडळ न्यायासाठी उभं राहिलं. पोलिसांनी डी एन ए रिपोर्ट्स, नदीतून सापडलेले अवयव, शेजाऱ्यांच्या साक्षी दाखवल्या गेल्या. त्यामुळे महेंद्रला खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा होण्याची पूर्ण शक्यता. मित्रांनो, ही घटना फक्त एका घराची नाही, ती आपल्याला सांगते, नात्यात विश्वास नसेल तर प्रेमाचं साम्राज्य कोसळतं. हिंसेतून कुणाचं भलं होत नाही. राग, अहंकार आणि संशय यामुळे संसार उद्ध्वस्त होतो. प्रेमातून सुरू झालेली एक गोड स्टोरी शेवटी तुकडे तुकडे होऊन संपली. गर्भवती आई होण्याचं स्वप्न पाहणारी स्वाती आता कायमची शांत झाली आणि नवरा महेंद्र तुरुंगांच्या भिंतीमागे कायमचा कैद झाला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.